हिवाळा स्पेशल डिंक लाडू. त्यासाठी मी इथं पॅन गरम करायला ठेवलंय. त्यामध्ये 2 वाटी मखाना टाकलाय. 1 चमचा तूप टाकून मखाना छान भाजून घेतलाय. नंतर ड्राय खोबऱ्याचे काप आपल्याला भाजून घेतलेत. खजूर पावडर तूप टाकून व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायची आहे. नंतर यामध्ये तूप टाकून ड्राय फ्रुट्स तळून घेतलेत. काजू, बदाम, गोडंबी तसेच वेलचीचे काही तुकडे टाकून घेतलेले आहेत. खसखस टाकून घेतली, हे पण आपण भाजून घेतलेलं आहे. नंतर थोडं जास्तीचं तूप टाकून घ्यायचंय. यामध्ये आपल्याला डिंक व्यवस्थित असा फुलेपर्यंत तळून घ्यायचंय. सर्व साहित्य थंड करून घ्यायचंय. थंड झालेलं साहित्य मिक्सर जारमध्ये घेऊन बारीक वाटून घ्यायचंय. त्यामध्ये आपल्याला जायफळ टाकून घ्यायचंय. नंतर हे काढलेले साहित्य एका मोठ्या बाउलमध्ये काढायचंय. नंतर त्याच जारमध्ये डिंक काढून त्या मिश्रणामध्ये मिक्स करायचा आहे. खारीक पावडर टाकून घ्यायची, गूळ टाकून घ्यायचा आणि पुन्हा हे साहित्य मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घ्यायचंय. काढलेलं साहित्य एका बाउलमध्ये घ्यायचंय. मेल्ट केलेलं तूप टाकायचंय आवश्यकतेनुसार आणि याचे छान लाडू तयार करून घ्यायचे. तयार आहेत आपले.